नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं favoritefoodmarathi मध्ये. आज आपण एकदम सुमधुर आणि घट्टसर असा aamras तयार करणार आहोत. aamras हा सगळ्यांच्याच आवडीचा आणि जिव्हाळ्याचा विषय. आता सध्या बाजारात सर्वत्रच भरपूर असे आंबे आले आहेत. आज आपण एकदम मस्त असा रसरशीत आणि सुमधुर aamras इथे तयार करणार आहोत. aamras बनवण्यासाठी मी इथे देवगड हापूस आंबा घेतला आहे. आंबे आपल्याला पाण्यामध्ये अर्धा तास छान असे भिजत ठेवायचे आहेत, त्यामुळे यातील उष्णता कमी होते आणि रस आपल्या शरीराला बाधत नाही. आता मी इथे 4 आंबे अगदी अर्धा तासापूर्वी पाण्यामध्ये छान असे भिजत घातले होते. आता हे आंबे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत आणि यावरचा देठाचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता मी इथे सर्वच आंब्यांच्या देठाचा भाग छान असा कट करून घेतला आहे आणि आंबे छान असे धुवून घेतले आहेत. सर्वच आंब्यांच्या देठाकडचा भाग अशा पद्धतीने मी चाकूने कट करून घेतला आहे आणि हा आपल्याला अगदी वरच्यावर कट न करता मस्त असा मधोमध सर्व बाजूने कट करून घ्यायचा आहे. त्यामुळे त्यातील जो चीक असतो तो आपल्या रसामध्ये उतरत नाही. आता सर्वच आंब्यांचे देठ मी अशाच पद्धतीने व्यवस्थित असे कट करून घेतले आहेत आणि आंबे पुन्हा एकदा छान असे स्वच्छ धुवून घेतले आहेत. पातेल्यामधलं पाणी आता मी काढून घेतलं आहे आणि यामध्ये हे 4 आंबे मी घालून घेतले आहेत. आता याच्या आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने मी साल काढून घेत आहे. सर्व आंब्यांची साल इथे अशाच पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची आहे. चाकूच्या ऐवजी आपण इथे चमच्याचाही वापर करू शकतो, त्यानेही साल अगदी व्यवस्थित निघते. मला चाकूची सवय आहे म्हणून मी इथे चाकूनेच सर्व आंब्याचे साल असे व्यवस्थित काढून घेतले आहे. सर्व आंब्याचे साल काढून घेतल्यानंतर आपल्याला साल एका वेगळ्या पातेल्यामध्ये ठेवायचे आहे आणि सर्व आंबे आपण इथे अशाच पद्धतीने साल काढून वेगळे करून घेणार आहोत. आता इथे सर्व आंब्यांचं साल माझं काढून झालं आहे. आता याला आपल्याला उभे आडवे अगदी छोटे छोटे असे कट देऊन घ्यायचे आहेत. आता मी इथे उभे आणि आडवे दोन्ही असे व्यवस्थित कट देऊन मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे कट करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असे उभे आडवे कट याला अगदी बारीक बारीक देऊन घ्यायचे आहेत. इथे मी एक मिक्सरचं भांडे घेतलं आहे आणि अशा पद्धतीने चाकूच्या मदतीने मी याला असे उभे कट देऊन घेत आहे. इथे आपल्याला फक्त वरच्यावर कट द्यायचा आहे. आता आडवे कटही मी त्याच पद्धतीने इथे देत आहे. आता कट करून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला आंबा कट करून घ्यायचा आहे आणि डायरेक्ट मिक्सरमध्येच मी याला इथे कट करून घेत आहे. यामुळे आपला कोयला अजिबात गर राहत नाही आणि सर्व गर आपल्याला चाकूच्या मदतीने व्यवस्थित असा काढून घेता येतो. अशा पद्धतीने सर्व आंब्याचा गर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आहे आणि कोय आणि साल जे राहिले आहे त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून याला व्यवस्थित असं आपल्याला धुवून घ्यायचं आहे आणि ते पाणीसुद्धा मी यामध्ये घालून घेतलं आहे. आता चवीनुसार आपण यामध्ये साखर घालणार आहोत. मी इथे अर्धा कप साखर वापरली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे साखर कमी जास्त करू शकता. इथे मी आंब्याची साल आणि कोय व्यवस्थित अशी धुवून यातलं पाणी यामध्ये घालून घेतलं आहे. इथे आपल्याला माठातलं थंडगार पाणी वापरायचं आहे. आता मी यामध्ये साखर घालून घेतली आहे आणि सोबतच आपल्याला घालायचा आहे हा सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे बर्फाचे खडे. हे घरीच तयार केलेलं बर्फ आहे. मी इथे 7 ते 8 बर्फाचे खडे घालून घेतले आहेत आणि छान असा मिक्सरला आपल्याला हा रस फिरून घ्यायचा आहे. बर्फाचे खडे घातल्यामुळे आपला रस अजिबात काळा पडत नाही, कारण जेव्हा आपण रस मिक्सरला फिरवतो त्यामध्ये हीट तयार होते आणि आपला रस काळा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे जेव्हा आपण बर्फाचे खडे इथे वापरतो तेव्हा आपला aamras अजिबात काळा पडत नाही. तर या अशा पद्धतीने आपला aamras अगदी घट्टसर आणि सुमधुर असा इथे तयार झाला आहे. या पद्धतीने बर्फाचे खडे किंवा अगदी थंडगार असं पाणी वापरून आपण aamras इथे तयार करू शकतो. मी इथे पाणी न वापरता बर्फाचे खडे वापरले आहेत, त्यामुळे आपल्या रसाचा कलर एकदम ओरिजिनल असा राहिला आहे. तुम्ही बघू शकता इथे एकदम घट्टसर आणि मस्त असा aamras आपला तयार झाला आहे. तुम्ही या पद्धतीने aamras नक्की बनवून बघा. अगदी झटपट मिक्सरमध्ये हा aamras आपला तयार होतो आणि चवीलाही अगदी अप्रतिम लागतो. अजिबात काळा न पडता मस्त असा सुमधुर aamras आपला इथे तयार आहे. अगदी झटपट तयार होणारा सुमधुर आणि घट्टसर aamras तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला नक्की.